नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात लासलगाव येथे आज कांदा बाजारभाव काय निघाला आहे, कांदा जास्तीत जास्त कितीपर्यंत विकला, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केटमध्ये आज सकाळ सत्रामध्ये दोनशे पंचवीस नगांमधून सुमारे तीन हजार पाचशे क्विंटल कांद्यासाठी लासलगाव मार्केट येथे आवक ही आज दाखल झालेली आहे. लासलगाव येथे कमीत कमी दोन हजार सातशे रुपयेपासून जास्तीत जास्त आज चार हजार तीनशेपर्यंत लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळा कांदा हा विक्री झालेला आहे. तसेच सरासरी चार हजार रुपये प्रति क्विंटल या दराने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज कांद्याची विक्री ही झालेली इथे पाहायला मिळाली. जास्तीत जास्त एक दोन वकली जी आहे ती सुपर टॉप क्वालिटीचे चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल या दराने आज लासलगाव मार्केटमध्ये विकली गेलीत. शेतकरी मित्रांनो, येथील लासलगाव मार्केटमधील आजचे कांदा बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.